इयत्ता चौथी या वर्गाला इयत्ता पाचवी हा वर्ग जोडणे आणि त्यासोबतच इयत्ता सातवी या वर्गाला इयत्ता आठवीचा वर्ग जोडणे या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी आज आपण दैनिक लोकमतच्या सौजन्याने जाणून घेणार आहोत. पुणे आवृत्तीमध्ये पान क्रमांक 3 वर 11 मे 2025ला आलेली ही एक महत्त्वाची अशी बातमी आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण राज्य शासनाने यापूर्वीच घेतलेला एक महत्त्वाचा निर्णय जो इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीच्या संदर्भातला आहे, त्या अनुषंगाने दैनिक लोकमतच्या सौजन्याने एक महत्त्वाची बातमी ही जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. या बातमीचं शीर्षक आहे, चौथीला पाचवीचे वर्ग आणि सातवीला जोडणार आठवीचे वर्ग. लोकमत न्यूज नेटवर्कची ही पुण्यावरून बातमी आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार चौथीच्या वर्गाला पाचवीचे वर्ग आणि सातवीच्या वर्गाला आठवीचे वर्ग जोडण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. ही नवी संरचना पहिली ते आठवी प्राथमिक, उच्च प्राथमिक व नववी ते दहावी माध्यमिक अशी आहे. मुलांना पहिली ते पाचवीपर्यंतचं शिक्षण 1 किलोमीटरच्या आत असलेल्या शाळेत मिळणे आवश्यक आहे. या पार्श्वभूमीवर शासनाने पाचवीचे वर्ग माध्यमिक शाळांमधून हटवून प्राथमिक शाळांना जोडण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला आहे. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांना जवळच्या शाळेत शिकता येईल आणि त्यांना लांब अंतर प्रवास करण्याची गरज भासणार नाही. या निर्णयानुसार ज्या माध्यमिक शाळांमध्ये सध्या पाचवीचे वर्ग चालू आहेत तिथून विद्यार्थ्यांचे समायोजन त्यांच्या इच्छेनुसार घराजवळील अनुदानित, स्थानिक किंवा नागरी संस्थांच्या प्राथमिक शाळांमध्ये केले जाईल. विशेष म्हणजे ज्या संस्थांकडे पहिली ते चौथीपर्यंतचे वर्ग असणाऱ्या प्राथमिक शाळा आहेत त्या शाळांमध्येच पाचवीचे वर्ग सुरू करण्यात येणार आहे. गळती रोखता येणार. राज्यात सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये मिळून सुमारे 19.28 लाख विद्यार्थी आठवीत शिकत आहेत, तर नववीत केवळ 18.63 लाख विद्यार्थी शिकत आहेत. म्हणजेच सुमारे 40,000 विद्यार्थी खाजगी व्यवस्थापनांच्या शाळेत प्रवेश घेतात. मात्र 40,000 विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर पडतात.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमिक शाळा नसल्याने विद्यार्थ्यांकडे खाजगी शाळेत प्रवेश घेण्याशिवाय वा शिक्षण सोडण्यावाचून पर्याय नसतो. वर्ग जोडल्याने ही गळती रोखता येईल असे सांगण्यात आले आहे. दैनिक लोकमतच्या माध्यमातून आज आपण एक महत्त्वाची अशी बातमी जाणून घेतलेली आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता चौथीच्या वर्गाला पाचवीचा वर्ग जोडणे आणि इयत्ता सातवीच्या वर्गाला इयत्ता आठवीचा वर्ग जोडण्याच्या अनुषंगाने शालेय शिक्षण विभागाने यापूर्वीच एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने राज्यात अनेक शाळांमध्ये अशा प्रकारची अंमलबजावणी सुद्धा झालेली आहे. परंतु अद्यापही काही शाळांमध्ये कदाचित अशा प्रकारची अंमलबजावणी ही झालेली नसेल. त्यामुळे दैनिक लोकमतने ही एक महत्त्वाची अशी बातमी या ठिकाणी प्रकाशित केलेली आहे. आपण ही बातमी या ठिकाणी ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.